नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्व स्वागत करतो. आले परदीप भावन मी इकडं मोटर चालू कराय बरं का. तर काय सांगावं काय कळण झाले, दोन दिवस काय झोप झाली नाही, असा विषय झाला की सांगू शकत नाही असं झाला. तर काय बोलस वीस म्हणजे व्हिडिओ बनवायचा मूडच राहिला नाही अजिबात, काय नाही. दोन तीन दिवस मोबाईल कुठं ना आम्ही कुठं, काय कळलंच नाही. खास बाबाचा मित्र बरं का, खास बाबाचा मित्र बा म्हणजे सर्वांना सोडून गेला की त्यांच्या आत्मेला शांती लागावी एवढीच अपेक्षा करतो की मला जास्त बोलायचं नाही. तर भावपूर्ण श्रद्धा श्रद्धांजली मी म्हणू शकतो त्यांना. आपण सर्वांनी पण त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे म्हणून प्रयत्न करा, कारण का लई प्रयत्न केला त्यांनी, लई प्रयत्न केला, लई म्हणजे लई, तर राहील नाही शेवटी. बाबा प्रत्येक गोष्टीला बाबाला म्हणायचे रमेशला फोन करून बोलवा, रमेशला फोन करून बोलवा, एवढंच त्यांच्या तोंडात बरं का. आणि त्यांनी काय म्हणजे असं अपघात होईल म्हणून बाबाला बोलवलं नाही, तर बाबाला तरी पण बोलवून संजू भाऊनेही सांगितलं की तुम्हाला राव लईच बोलवते. तर बाबा गेला खालनं उठून बसायचा, तर उठून बसल्यानंतर म्हणायचं अरे कसं रे मला लागा ही बरंच वाटणं झालं, कसं करू. तर बाबा त्याला आरडा वयस कावल्यागत करायचं, जेवायला लावायचं, दूध प्यायला लावायचं, मग ते प्यायचे ते. आणि कुठं संध्याकाळी गेले तरी गाडीवर बसून जाणार, आणि सकाळी आले तरी पप्पा बाबापाशी येणार, बसणार, चल जायचं आपल्याला गावात जायचं आहे चल म्हणायचं. तर चल म्हणायचे. तर काही वेळ बाबांनी ती म्हणजे असं चेष्टा ख चेष्टानं म्हणायचं माझ्याकडे पेट्रोल नाही गाडीत म्हणणार, तर चल म्हणायची मी पेट्रोल टाकतो. तर बाबाच्या गाडीत पेट्रोल ती टाकायची, अर्धा लिटर एक लिटर कधी टाकायचे, दोघांनी भांडायचं, तू आज टाक मी तर नेणार नाही तर नेणार नाही असं म्हणून ते टाकायचे. लय कष्ट तर एवढं करत होते बोलायचं नाही. जायची गावात रोज संध्याकाळी म्हातार माणसात बसून यायची करायची, अशी ती व्यक्ती आपल्या सर्वांना सोडून गेलेली आहे. तर लय दुःख वाटतंय कारण का. आणि मी मी काय काय जे काय काय वेळी जेवलोय पण त्यांच्याच घरात झोपायचो मी, ज जेवायचो काय काय वेळी पहिलं त्यांच्याच घरात मी झोपायचो, उठायचो, जेवल्यानंतर ना तिथं झोपणार तिथं झोपणार, असं काय नाही. म्हणजे वर घरी म्हणजे घरच्यांगतच आहेत ती, असं कधी परकं कधी समजलं नाही बरं का. आणि असं कधी पुण्यात वगैरे कंपनी आहे, प्रिंटची कंपनी आहे त्यांची, संजू भावांची, इजूची, असं पुण्यात वगैरे गेलो का नाही येणार बोलवणार, एक दिवस राहावा म्हणणार, दोन दिवस राहावा, खाऊ पिऊन जावा म्हणणार. म्हणजे कसले असतील बघा माणसं, एवढे चांगले माणसाला ही घडले. तर मी एकदा का नाही स्लिप डिस्कसाठी मी एम आर आय करून अवनस गुप्ते म्हणून हॉस्पिटलला गेलो तुम्ही एकदा एकदा अवनस गुप्ते तुम्ही यूट्यूबवर मारून बघा, ती प्रसिद्ध डॉक्टर आहेत. तर तिथे गेल्यानंतर मला लय वेळ झालेला. तर मला मला वाटतंय विजय विजय मला दोन तीन तास असं घेऊन रात्रभर फिरत होता, हॉस्पिटलला घेऊन रात्रभर असं फिरत होता की ही दवाखाना का ती दवाखाना, आम्हाला गावत नव्हतं. फोन केला केला आला, सगळे दुकान वगैरे बंद करून आले आणि आम्हाला घेऊन सगळी फिरत होती, कुठला एरिया आहे काय एरिया. शेवटी मला त्यांनी रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत थांबली माझ्याकडं, माझं सगळं सगळं ट्रीटमेंट होतोपर्यंत थांबली आणि निघून गेली. तर चला त्यांचा व्हिडिओ तुम्ही पहा, काही सांगू शकत नाही असं झालं आहे त्यांचे. वि कुठलं गाव बरं, विजापूरपासून पुढं बा एक शंभर दीडशे किलोमीटर पुढं आहे. तर मला त्या गावात मा नाव काय आठवण येईना झालं, एवढ्या पुढं आहे ती. देवरनिधी काहीतरी नाव आहे त्यांचं. सोलापूरवरून जायला लागतं इकडं, कामत्यावरून काहीतरी इकडे जाय इथनं जायला लागतं. तर दिली आगीन वगैरे दिली सगळी. भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या आत्म्याला एवढं शांती लागावी एवढंच अपेक्षा करून धन्यवाद. रातभर बसलो आम्ही त्या दिवशी, रातभर बसलो, रातभर बसलो. डॉक्टरला व्हेंटिलेटर गरज होती, डॉक्टर व्हेंटिलेटर देत नव्हते. जाऊन व्हेंटिलेटर डॉक्टरला कसं तर करून काय तर म्हणून व्हेंटिलेटरचं मशीनच उचलून आणलं घरात, लावले बाबांना, त्यांना राहिलं नाही. शेवटी कधी श्वास बंद झाला काय कळलं नाही. धन्यवाद. पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो.